नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कापूर घरात जाळण्याने नेमकी काय होतं? कापूर म्हणजे काय? हे एक मजबूत सुगंध असलेले ज्वलनशील पारदर्शक घन आहे. सकारात्मकतेचा सुगंध वास्तूसाठी कापूर. वास्तुशास्त्र हे एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे, जे जीवनात समृद्धी आणि सकारात्मकता आणण्यासाठी निसर्गास वास्तुकला आणि रचनांच्या संरेखनास प्रोत्साहन देते. वास्तुशास्त्राची प्रथा स्थानानुशतके चालू आहे आणि अनेक भारतीय अजूनही त्याच्यावर विश्वास ठेवतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तथापि इमारतीची रचना आणि मांडणी वास्तुतत्वांनुसार नसल्यास यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष होऊ शकतात. वास्तुदोषांचा सामना करण्याचा एक उपाय म्हणजे कापूर वापरणे. घरामध्ये कापूर जाळल्याने दूर होते नकारात्मक ऊर्जा. जाणून घ्या धार्मिक आणि वैज्ञानिक. हिंदू धर्मात कापूर, धूप, दिवे, सुगंधी पदार्थांनी देवदेवतांची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे आणि आपण सर्वांनी कापूर जाळून देवाची पूजा केली असेल. हिंदू धर्मातील देवी देवतांची पूजा करण्यासाठी कापूर वापरण्यात येतो. पूजेदरम्यान कापूर जाळणे हिंदू धर्मात खूप शुभ मानले जाते. जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल बोललो तर विज्ञान देखील असे मानते की घरी कापूर जाळणे चांगले आहे. वास्तू आणि ज्योतिषातही कापुराची उपयुक्तता सांगितली आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये कापूरला इतके महत्त्व का इतके महत्त्व का आहे ते जाणून घेऊया. त्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक फायदे देखील जाणून घ्या. घरामध्ये कापूर जाळण्याचे धार्मिक फायदे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहते आणि कापुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहते. घरामध्ये कापूर जाळल्यास पितृदोष संपतो असे मानले जाते. तुपात भिजवलेले कापूर दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा घरी जाळल्याने पितृदोषात शांती मिळते. असे मानले जाते की गाईच्या शेणावर कापूर जाळून घरात फिरवल्याने घरात वाईट शक्ती येत नाहीत आणि वाईट नजरेपासून संरक्षण होते. जर तुम्हाला वाईट स्वप्नांनी त्रास होत असेल तर रात्री झोपताना बेडरूममध्ये कापूर जाळल्याने भयानक स्वप्ने पडत नाहीत आणि वातावरण शांत राहते. घरामध्ये कापूर जाळण्याचे वैज्ञानिक फायदे.
विज्ञानाप्रमाणे कापूर जाळल्याने घरातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि घराचे वातावरण शुद्ध होते. तसेच अनेक आजारांपासून संरक्षण मिळते. याशिवाय कापूर जाळल्याने कफ, स्नायूंचा ताण, मानदुखी, सांधेदुखी यांसारख्या आजारांमध्येही आराम मिळतो. आयुर्वेदातही कापूर तेलाचा वापर खूप फायदेशीर असल्याचे सांगितले आहे. नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोषांसाठी कापूर वापरण्याचे काही मार्ग येथे आहेत. कापूर जाळण्याचा उपयोग. रात्री झोपण्यापूर्वी कापूर आणि लवंगा जाळल्याने हवा शुद्ध होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. कापूरच्या सुगंधाचा मन आणि शरीरावर शांत प्रभाव पडतो असे म्हणतात. कापूर डिफ्युजरचे फायदे. कापूर डिफ्युजर वापरणे हा वास्तुदोषांचा सामना करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. डिफ्युजर कापूरचा सुगंध हवेत सोडतो, ज्यामुळे सभोवतालचे वातावरण शुद्ध होण्यास मदत होते. कापूर पाण्याचा वापर. पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाकून ते घराभोवती शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास आणि वास्तुदोषांना तोंड देण्यास मदत होते. कापूर बॉल वापरतात. कपाट, वॉर्डरोब आणि ड्रॉवरमध्ये कापूर बॉल ठेवल्याने कपडे ताजे आणि कीटकांपासून मुक्त राहण्यास मदत होते. हे कापूरचा सुगंध देखील सोडते, जे हवा शुद्ध करण्यास आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करते. भीमसेनी कापूरचे फायदे. भीमसेनी कापूर त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी ओळखला जातो आणि अनेक आयुर्वेदिक उपचारांमध्ये वापरला जातो. नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोषांचा सामना करण्यासाठी वास्तुशास्त्र पद्धतीमध्ये देखील याचा वापर केला जातो. कापूर जाळल्याने वास्तूला हे फायदे होतात. या जगात प्रत्येकाला वेळोवेळी त्यांच्या समस्यांचा सामना करावा लागतो. मध्यमवर्गीय आणि निम्नवर्गीय लोकांप्रमाणेच श्रीमंत वर्गाच्या लोकांच्याही समस्या आहेत. त्यांना सोडवण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचा व्यावहारिकदृष्ट्या सकारात्मक परिणाम होत नाही. तेव्हा त्यांच्यापैकी बरेच जण आध्यात्मिक मार्गाकडे वळतात आणि सर्वात सोपा मार्ग म्हणजे वास्तूशी संबंधित. येथे आपण लवंग आणि कापूर जाळण्याचे वास्तूचे फायदे पाहणार आहोत.
एक. कापूर आणि लवंग एकत्र जाळल्याने पैशाची किंवा संपत्तीची चांगली आवक होते. पैशाच्या उपायासाठी हा कापूर विशेषतः उपयोगी आहे. जर एखाद्याचा पैसा कुठेतरी अडकला असेल, सामान्यतः व्यवसायात किंवा ज्यांना त्यांच्या योग्य क्षमतेनुसार कमाई न केल्यामुळे अडचणींचा सामना करावा लागतो. दोन. जळत्या कापुराचा सुगंध सभोवतालची हवा शुद्ध करतो, ज्यामुळे मन आणि शरीर आत्म्याला शांती मिळते. तीन. भारताच्या बहुतेक भागांमध्ये हिंदू दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती करतात. आरती दरम्यान कापूर देखील जाळला जातो. तो सहसा आपल्या सभोवतालची नकारात्मकता दूर करण्यासाठी आध्यात्मिक दृष्टिकोनातून केला जातो. चार. रात्रीच्या वेळी कापूर आणि लवंगा एकत्र जाळणे ही काही संस्कृती आणि परंपरांमध्ये पाळली जाणारी एक प्रथा आहे, जी अनेकदा हवा शुद्ध करणे, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणे आणि विश्रांतीचा प्रचार करणे यासारख्या विविध फायद्यांशी संबंधित आहे. पाच. काही सांस्कृतिक पद्धतींमध्ये विवाहामध्ये कापूर आणि लवंगा वापरणे निरोगी संवाद, सामायिक मूल्य आणि परस्पर आदर यांच्याद्वारे मजबूत पाया तयार करण्यावर लक्ष केंद्रित करणे समाविष्ट आहे.